प्लास्टिक व चिनी मांजाविरोधात ठाणे महापालिकेची कडक कारवाई. पतंग उडवण्यासाठी वापरण्यात येणारा चिनी मांजा, चिनी दोरा तसेच नायलॉन व प्लास्टिकपासून सिंथेटिक तयार करण्यात आलेला कृत्रिम मांजा हा मानवी जीवन, पक्षी व पर्यावरणासाठी अत्यंत घातक ठरत असल्याने राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाच्या आदेशानुसार ठाणे महानगरपालिका क्षेत्रात अशा मांजाची विक्री, उत्पादन, साठवण व वापरावर वापरावर बंदी घालण्यात आलेली आहे. या पार्श्वभूमीवर पर्यावरण व वातावरणीय बदल विभागाच्या निर्देशानुसार महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या सूचनेनुसार प्लास्टिक व चिनी व सिंथेटिक मांजाविरोधात कडक कारवाई सुरू केली असून या कारवाईअंतर्गत सहा दिवसात प्रभाग समितीनिहाय एकूण आठशे छप्पन्न आस्थापनांना भेटी देण्यात आल्या असून एकोणचाळीस पॉईंट दोन किलो प्लास्टिक व पाच पॉईंट पाच किलो चिनी मांजा जप्त करण्यात आला असून या कारवाईअंतर्गत एकूण त्रेपन्न हजार पाचशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आला असल्याचे मुख्य पर्यावरण अधिकारी मनिषा प्रधान यांनी नमूद केले. चिनी मांजा जैविकरित्या विघटन न होणारा असल्याने जलनिस्सारण व्यवस्था, नद्या, ओढे, जलाशय यांना हानी पोहोचते. तसेच जनावरांनी असा मांजा गिळल्यास गुदमरून मृत्यू होण्याचे प्रकार घडतात. विद्युत वाहक असल्यामुळे वीज वाहिन्या, उपकेंद्रे यावर ताण येऊन वीज खंडित होणे, अपघात व जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण होते. यासाठी ठाणे महापालिकेने सहाय्यक आयुक्त स्तरावर दक्षता पथकांची स्थापना करून प्रभाग समितीनिहाय आस्थापनांची तपासणी सुरू केली असून ही कारवाई अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे यांच्या निर्देशानुसार प्रदूषण नियंत्रण विभाग व घनकचरा व्यवस्थापन विभागामार्फत राबवण्यात येत आहे. आस्थापनधारक व नागरिकांनी प्रतिबंधित चिनी मांजा, चिनी दोरा, नायलॉन अथवा प्लास्टिक कृत्रिम मांजा खरेदी व वापर करू नये याबाबत पोलीस यंत्रणेलाही सूचित करण्यात आले आहे. प्रतिबंधित मांजाची विक्री, साठवण आणि वापर आढळल्यास नागरिकांनी टोल फ्री क्रमांक आठ सहा पाच सात आठ आठ सात एक शून्य एक, email P C C T M C dot H O at rate Gmail dot com तात्काळ तक्रार नोंदवावी असे आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे.